Sahachar. लेखिका वीणा देव. कॉलेजमधला तास संपला होता. दुसरे प्राध्यापक यायची वाट बघत आम्ही वर्गात उभ्या होतो. तेवढ्यात एका मैत्रिणीनं मला हाताला धरून ओढत म्हटलं, अगं ते आपल्या कॉलेजात नवीन आलेले देवसर पाहिलेस का? ते बघ समोरून चाललेत. आम्ही तिघी चौघी जणी बाहेर गेलो. उंचसे रेखीव चेहऱ्याचे देवसर घाईनं निघाले होते. हे हँडसम आहेत ना, हिस्ट्री आणि सिविक शिकवतात पण छान म्हणे, माझ्या मैत्रिणी सांगत होत्या. आमचे सर तेवढ्यात आल्यामुळे चर्चा तिथेच थांबवून आम्ही वर्गात शिरलो. त्यानंतर काही देवसर लवकर दिसले नाहीत. पुढे काही दिवसांनी दिसले. कॉलेजच्या विविध मंडळांची कामं सुरू झाली. एक दिवस कलामंडळाचा एक सदस्य, माझा मित्र सुरेश बसाळे, मला म्हणाला, अगं नाट्यवाचनाची निवड चालू आहे, तू का नाव देत नाहीयेस? अरे मला माहितीच नाही. कुणाकडे द्यायचंय नाव? विजय देव सरांच्याकडे. ते कलामंडळाचे प्रमुख आहेत. मी स्टाफरूमकडे गेले. तिथे आमचा ज्येष्ठ हसरा शिपाई शंकर होता. त्याला म्हटलं, देवसर आहेत का? मला म्हणाला, कोणते देवसर, संस्कृतचे की सिविक्सचे? तेव्हा मला कारण कळलं नाही, पण विचारताना शंकरच्या चेहऱ्यावर मिश्किल हसू होतं. मला आता आठवतं आणि हसू येतं. मी म्हटलं, कलामंडळाचे. त्यांना आत जाऊन सरांना निरोप सांगितला. सर आले. सर, मी नाट्यवाचनासाठी नाव द्यायला आले. मी म्हटलं. अरे तुम्हाला उशीर झाला, काल नावं द्यायचा शेवटचा दिवस होता, पण ठीक आहे, तुम्ही उद्या निवडीच्या वेळेला या. मी गेले. त्यांनी माझ्याकडून विवा शिरवाडकरांच्या कौंतेय या नाटकातले कुंतीचे काही संवाद वाचून घेतले. दुसऱ्या दिवशी निवड झालेल्या मुलांची नावं नोटीस बोर्डावर लागणार होती. माझं नाव होतं. मला कळलं की दुसऱ्या एका मुलीची निवड जवळपास नक्की झाली होती, पण यादीत तिचं नाव दिसलं नाही. तालमी सुरू झाल्या, नाटक बसलं, स्पर्धा झाली, आम्हाला बक्षीस मिळालं नाही. दरम्यान आमची सरांची भेट झाली नाही. एकदा सगळे कलाकार एकत्र जमलो होतो. सर म्हणाले, तुम्ही सगळ्यांनी छान वाचलत, पण बेटर लक नेक्स्ट टाइम.
त्यानंतर जवळपास महिनाभर मी पुण्यात नव्हतेच. विद्यार्थी परिषदेबरोबर नेफाला गेले होते. आल्यावर हॉस्टेलमध्ये परतताच माझ्याभोवती मुलींचा मोठा गराडा पडला. त्याने अभिनंदन म्हणून मला वेढूनच टाकलं. मला काही उमगेना. अखेर खूप गोंधळानंतर मला समजलं की माझं आणि देवसरांचं लग्न ठरलंय असं त्यांना कळलं होतं. मी पुण्यात नसताना कोण ठरवणार होतं? मग समजलं की एखादा तरुण आणि तरुणी एकदा जरी एकत्र दिसले आणि जोडी बरी वाटली की लगेच त्यांच्या लग्नाच्या वावड्या उठायच्या. मी संभ्रमित झाले. काय करावं? माझ्या मनात तर तसं काहीही नव्हतं. लग्नाचा तर विचारही नव्हता. आता या अफवेतून कसं सुटावं? शेवटी माझी मैत्रीण मीना वर्तक वैशंपायन, ती म्हणाली की हे बघ वीणा, हा काही प्रेमविवाह नाही, पण एक स्थळ म्हणून तू सरांचा विचार करून बघ ना. मी म्हटलं, अगं पण असं बघायची अजून कधी वेळच आली नाही, लग्न वगैरे. हो, पण मला वाटतं की तू आता तुझ्या मनाला विचारून बघ. मीना मग आप्पांशी बोलली. त्यांची हुशारी, उमदं व्यक्तिमत्व, घराणं आणि व्याख्यात्याची प्रतिष्ठित नोकरी या मुद्द्यांवर आप्पांनी पुढे जावं असं ठरलं. आमच्या मराठीच्या प्राध्यापक आणि आप्पांच्या स्नेही डॉक्टर अनुराधा पोद्दार आणि आमचे प्राचार्य के. प. मंगळवेढेकर दोघांशीही आप्पा बोलले. त्यांनी आनंदात अनुकूलता दाखवली. आई आप्पांना तर विजय आवडले होतेच. त्यांनी मग एकदा विजयना तळेगावला बोलावलं. ते आणि त्यांचे धाकटे भाऊ आले होते. जेवण झाल्यावर आम्ही तिथल्या निसर्गसुंदर बनेश्वराच्या देवळाकडे फिरायला गेलो. तिथे देवळाभोवती छान दगडी ओटा आहे. आम्ही तिथे बसलो. विजयनं विचारलं, पश्चिम दिशा कुठली हो इथे? मिगार.
Sample complete. Ready to continue?